संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST कामगारांना परिचित असलेली आणि ST कामगारांचं अतोनात नुकसान करणारी महाराष्ट्र ST कामगार संघटना, या संघटनेचे नेतृत्व करणारे संदीप शिंदे आणि हनुमंत ताठे यांनी गेल्या अनेक वर्षापासून ST कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करतो, तुम्ही निवडणूक घ्या, आंदोलन करा, अशा फसव्या हाका मारून अनेक ST कामगारांच्या कुटुंबाची राखरांगोळी केली आहे. आणि आता परत सर्व संघटनांच्या कृती समितीमार्फत शासनास त्यांनी निवेदन दिलेलं आहे की आम्ही आंदोलन करू. आंदोलनाची नोटीस मंत्रालयातसुद्धा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना दिलेली आहे. त्या निवेदनावर, त्या नोटीसवर, उपोषण नोटीसवर सर्व कामगार युनियनच्या सह्या आहेत आणि त्याच नोटीसवर विदर्भ ST कामगार संघटनेचे प्रमोद पोहरे सरचिटणीस म्हणून माझी स्वतःची बनावट स्वाक्षरी, मला कुठली संमती न घेता खोटे बनावट स्वाक्षरी मारून सदर निवेदन, उपोषणाची नोटीस संपूर्ण शासनाला आणि व्यवस्थापकीय संचालक MSRTC Mumbai यांना हनुमंत ताठे सरचिटणीस महाराष्ट्र ST कामगार संघटना आणि केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांनी आंदोलन नोटीस दिलेली आहे. सदर आंदोलन नोटीसमध्ये माझी खोटी बनावट सही मारल्याबद्दल या दोघांवरही फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी मी आत्ताच शेगाव पोलीस स्टेशन येथे दोघांच्या विरोधात फसवणूक केल्याबद्दल विदर्भ ST कामगार संघटनेची फसवणूक तसेच प्रमोद पोहरे यांची खोटी बनावट सही मारून केलेली फसवणूक याबद्दल शेगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. सदर तक्रारीवर ताबडतोब आता कारवाई सुरू झालेली आहे आणि लवकरच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी गुन्हा दाखल करण्याचे मला आश्वासन दिलेले आहे. करिता पोलिसांना माझी विनंती आहे, बुलढाणा पोलीस, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा तसेच पोलीस निरीक्षक साहेब शेगाव यांना अशी विनंती आहे की माझी आणि माझ्या विदर्भ ST कामगार संघटनेची हनुमंत ताटे आणि संदीप शिंदे महाराष्ट्र ST कामगार संघटना यांनी जे फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकीसंदर्भात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा आणि दोघांनाही अटक करण्यात यावी, अशी मागणी प्रमोद पोहरे विदर्भ ST कामगार संघटना करतो आहे.